नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
नऊवारी साडी पाहिजे म्हणत्या आणि घालती काय जीन्स पॅन्ट आणि स्टेटसला काय नऊवारी साडी पाहिजे. आणि लगीन करायच्या वेळी हे पोरगा पुण्याला नोकरीला पाहिजे. चेतन जाधव यांच्याकडून एक शीतल जाधव यांच्याकडून एकशे रुपयाचं असं बक्षीस झालेलं आहे. भजनी मंडळ आभारी आहे. रणजित सुतार यांच्याकडून सुद्धा एकशे रुपयाचं बक्षीस झालेलं. जोरदार टाळ्या वाजवा. बघा लगीन ठरवताना आता काय म्हणते, नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे, फक्त नऊवारी साडी पाहिजे. आणि लगीन करायची वेळ आल्यावरती पुन्हा पोरग पुण्याला जॉबला आहे का, पगार किती आहे, त्याचा फ्लॅट आहे का पुण्यात, शेती आहे का दहा एकर, एक एकर बी नऊ दहा एकर. बाबा स्वतः एक गुंठ्याचं घर नसते, दोन खोल्या नसतात बाबाच्या. आणि अपेक्षा काय, एक एकर दहा एकर शेती पाहिजे. कोणाची? नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
हे झालं आत्ताच. पूर्वीच्या बायकांचं सांगतो बघा. हे करमणूक म्हणून सांगितलं, कुणाला राग येऊ नये म्हणून. करमणूक आणि प्रबोधन प्रत्येक कार्यक्रमात आमचं सांगणं असते. पूर्वीच्या बायकांची गाणी कशी आहेत बघा. आणि चला ग मंगळा गौरी जाया करूया लाग, चला ग मंगळा गौरी जाया करूया लाग.
चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर, चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर.
आणि गौरी म्हणते गवर बाई मंगळा गवर,
गौरी म्हणते गवर बाई मंगळा गवर.
आयानु याग बायानु शेजारीनु याग या,
आयानो या ग बायानो शेजारीनो या गया,
अग आयानु याग बायानु शेजारीनु याग या.
आयानो या ग बायानो शेजारीनो या गया.
अगं आयानु मागणं कुठं ऐकायला या की पुढं मोर या की जरा, तुमच्यासाठीच गाणी म्हणालोय मी. ऐकायचं असेल तर प्लीज फक्त मी पाच मिनिटं इथं आहे, आला तर हरकत नाही.
अरे मिलिंद.
आयानु याग बायानो शेजारीनो याग या,
आयानो या ग बायानो शेजारीनो या गया.
फुलून आलंय अंगण बाई झेंड्यानं भरले
फुलून आलंय अंगण बाई झिम्यानं धरलंय रिंगण.
आणि फुलून आलंय अंगण बाई जिम्यानं धरलंय रिंगण.
फुलून आलंय अंगण बाई झिम्यानं धरलंय रिंगण.
फु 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 फु. दमलीस तू, हे दमलीस तू, हे दमलीस तू.
नाही फू, नाही फू, नाही फू,
तुमचा आवाज पाहिजे, मंडळाची पोरांचा आवाज पाहिजे. हा मंडळाच्या बायका लाजा लागल्यात, स्टँडर्ड एरिया मधले आहेत त्यामुळे लाजा लागल्यात पुढे याला. त्यामुळे तुमचा जर आवाज येऊन दे पोरांनो, मंडळाचा आवाज दाखवा केवढा आहे. दमलीस फू, नाही फू, नाही फू एवढंच म्हणायचं. काय म्हणायचं? हा, सगळ्यांचा आवाज पाहिजे. हा, दमलीस फू, दमलीस तू, हे दमलीस दमलीस, आवाज काही ना.
नाही
हे दमलीस तू, हे दमलीस तू, हे दमलीस दमलीस, हे दमलीस तू, अगं दमलीस तू, अगं दमलीस तू, दमलीस दमलीस.
नाही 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 नाही.
आणि उदगाम बाबाई आई, उदगाम बाबाई,
जगांबाबाई आई जगांबाबाई,
आणि उदगाम बाबाई आई, उदगाम बाबाई,
जगांबाबाई आई जगांबाबाई, आई अंबाबाई.
अंबाबाई अंबाबाई अंबाबाई. कापूर लावा आणि अगरबत्ती लावा समोर. दहा वाजल्या, दहा वाजल्या.